हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर हातात काठी दिसल्यास कळलं असेल तुम्हाला का मी कुठं आहे. जब तक है दम तब तक बकऱ्या चराते रहेंगे हम, आहे का नाही? तर इथं बंधाऱ्यावरून पाणी पडतंय, त्याचा पण धबधब धबधब आवाज येतो. इथं छान वातावरण वाटू राहिले. आणि आज सकाळ धरून ब्लॉग एडिट करायला पण बनलं नाही. तर आजचं काम म्हणजे मी 2-3 दिवसापासून सूचना दिल्याच, समजा असं करा, तसं करा, हे करायला करून घ्या, ते करून घ्या. तर आज शेवट सांगते मला की मी सगळं केलं, KYC केली, सगळं केलं, आधार कार्ड लिंक केलं, मोबाईल नंबर लिंक केला, सगळं केलं. आणि बँकेवाल्यांनी माझे पुस्तक हे म्हणजे फॉर्म भरलेले आहेत ना, ते सबमिट मी त्यांच्याजवळ केले आणि त्यांनी फक्त थप्पीला टाकले. त्यांनी पुढं त्याची काहीही प्रोसेस केली नाही. तर आणि त्या गोष्टीमुळं मला आज खूप झटे घ्यावं लागले. तर मी म्हणजे त्याच कामासाठी गेले ते असं नाही, माझं दुसरं पण काम होतं बँकेत, तर मी तिकडे गेले होते. पण मग म्हणलं इथं आलो तर चला बघून घेऊ काय नेमकं काय अडचण आहे. कारण सगळे म्हणतात मला पैसे आले, मला पैसे आले, मला पैसे आले. आणि मला विचारलं कुणी म्हणते नाही आले, नाही आले. तर म्हणजे माझ्याबरोबर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना पण आले, सगळ्यांना पैसे आले आणि मलाच पैसे नव्हते आले. तर म्हणजे मी काही एवढी एक्सायटेड नव्हते का का येईनातच कमून म्हणून. मी म्हणायचे चट येतील, कधी ना कधी येणारच आहेत, तर आता सगळ्यांना येणारच आहेत. <clears throat> तर दुसऱ्या हप्त्याच्या वेळेस येते, झाले असते फॉर्म मागं पुढं, तर होईन दम्मदम्मानी असं माझ्या डोक्यात असायचं. तर मी त्याच्यामुळं एवढं काही मनावर घेतलंच नाही. आणि ज्यांनी माझ्या मागून फॉर्म भरले त्यांना आले, ज्यांचे खाते नव्हते त्यांनी खाते खोलले आणि खाते खोलल्यानंतर त्यांना पैसे पडले, पण त्यांना बी पडले तरी मला पडले नाही. आणि माझं खातं चालू होतं, सगळं चालू होतं, फक्त मला KYC करायचा प्रॉब्लेम होता. तर मग KYC करायची मला फोन आल्या आल्या मी KYC करायला गेले होते. पण त्यांनी असं केलं, बँकवाले आता असे करू राहिले, तिथं गर्दी असते ना खूप, तर त्या गर्दीमुळं आहे ना ते पण थोडे गर्दीच तेवढी बाया जिकडे म्हणजे मीना बँकमध्ये तेवढीच गर्दी, पुस्तक छापायची तिथंसुद्धा गर्दी, त्या मशीनपाशीसुद्धा गर्दी, तिथंसुद्धा नंबर लागावं लागू राहिले. तर कोणाला झेरॉक्स काढायचे असेल तिथं नंबर, कोणाला काहीही करायचं असू द्या तिथं नंबरच आहे. तर मग ह्या अशा गर्दीमुळं ते जे काम करतात ते पण असे चिडचिड करू राहिलेत. तर त्यांना मध्ये मध्ये मग त्या पिरियडमध्ये असं झालं असेल का नेमकं करता येईन नंतर म्हणून असं त्यांनी केलं असेल आणि घेतले फॉर्म टाकले मागं, घेतले फॉर्म टाकले मागं. तर ते थप्पीला फॉर्म पडले आणि ते काही त्यांनी परत उचकून पाहिलेच नाही, कारण नवीन नवीन येतच राहिले ना, जितकी गर्दी आहेच ना, महिला काही थोड्या आहेत का, तेवढी गर्दी आहेच ना. तर तसे टाकले मग त्यांनी पाठीमागं. तर मग मी आज माझं दुसऱ्या कामासाठी गेले होते, पण मी म्हणलं चला चौकशी करू. तर मी तिथं चौकशी म्हणजे एक जण मला तिथं बोलताना ऐकलं मी का ती म्हणली मी KYC केलेली 10-15 दिवस झाले आणि मला पैसे नाही आले, KYC झाली नाही म्हणतात. तर मी म्हणलं असं कसं होईन KYC? तर आपण KYCचे फॉर्म भरून दिले म्हणलं KYC व्हायलाच पाहिजे ना, तर असं कसं होईन? तर ते म्हणे नाही. मग मी जिथून फॉर्म घेतला होता ना त्यांना विचारलं, तर म्हणलं मी आपण त्या दिवशी KYCचेच फॉर्म भरले ना, ते म्हणे हां. तर म्हणलं मग ते तर काही काही म्हणून राहिले तर KYC झाली नाही, मग झाली नसेल का? तर ते म्हणले तुम्ही बँकेतल्या साहेबांना जाऊन विचारा. तर मग मी बँकेतल्या साहेबांकडे गेले, तर तिथं खूप गर्दीच होती. मग तिथं बाहेर एक सिक्युरिटी गार्ड म्हणून मेजर बसले, तर त्यांना विचारलं मी म्हणलं मेजर असा असा प्रॉब्लेम, तर ते म्हणले पाठीमागं मॅडम आहेत त्यांना विचारा. तर मग मी पाठीमागं मॅडमकडे गेले आणि त्यांना विचारलं की मी 10-15 दिवस झाले KYCचा फॉर्म भरून गेले, इथं KYC झाली नाही. तर त्या म्हणल्या फॉर्म, तर मी म्हणलं पाठीमागंच 15 दिवसापूर्वी दिलेला आहे. तर त्या म्हणल्या ते KYC झाली नाही. त्यांनी मग पुस्तकावर पण चेक केलं, तर ते म्हणले KYC झाली नाही, तुम्हाला KYC करावं लागेल. मी म्हणलं मग माझे पहिले भरलेले फॉर्म कुठे येतं? तर त्या म्हणल्या ते फॉर्म गेले आता. मी म्हणलं कुठं गेले? ते म्हणे कुठं गेले काय सांगता नाही येणार, ते फॉर्म नाही सापडत आहे, तुम्ही दुसरे फॉर्म तयार करा आणि मग इथं सबमिट करा आणि मग तुमची KYC होईल. मग मी म्हणलं आता काय करावं लागेल? ते म्हणे तुम्ही पहिले जसे फॉर्म आणले होते ना तसेच फॉर्म आणावं लागते तुम्हाला परत. तर मग मी परत ती जिथं फॉर्म भरले होते पहिले तिथं गेले आणि त्यांना म्हणलं मॅडमने असा असा प्रॉब्लेम सांगितला, ते पहिले पेपर काही सबमिट झाले नाही, म्हणजे आम्ही केले सबमिट पण त्यांनी काही त्याच्यावर काही प्रोसेस केली नाही. तर मग आता आम्हाला परत त्याची हे पाहिजे. तर मग त्यांनी ते म्हणले ठीक आहे चालतं आहे म्हणे देतो मी. आणि मॅडमनी नेमका 2 वाजता जेवायला सुट्टी होणार, तर त्याच पिरियडमध्ये सांगितलं म्हणे लवकर जर फॉर्म आणले तर तुमची लगेच करून देऊ आत्ताची आत्ता KYC. तर मग मी त्यांना सांगितलं म्हणलं असं असं आहे आणि एक तर म्हणलं तुम्हाला माहिती आहे मी किती चकरा मारल्यात पॅन कार्ड काढायला त्याला, आता मला आहे ना अगोदर जर ते फॉर्म द्या. तर मग त्यांनी मला तो फॉर्म पण झटपट भरून दिला आणि मी मॅडमकडं आले. तर तिथं मग उभारून KYC करून घेतली आम्ही आणि आत्ताशी ती KYC झाली. तर इथून पुढं मग आता इथून पुढं कळन हप्ता पडल्याच्या नंतर पैसे पडतात का नाही. तर मला असं म्हणायचं का आपल्यापेक्षा कितीकांना गरज आहे हो पैशाची. आपल्याला समजा 1,500 रुपये म्हणजे आपण म्हणतो जाऊन तिकडे 2-3 दिवस कामाला गेलं तर आपण तेवढे पैसे कमवू किंवा कशाचे पण आपल्याकडे येऊ शकते. तर काही विकलं टिकलं तरी आपल्याकडे पैसे येऊ शकतात. पण ज्यांना आपल्यापेक्षा काही लोकांना किती का गरज आहे हो त्या पैशाची, कारण त्यांना ते 1,500 म्हणजे 1.5 लाखाच्या समान आहेत. तर त्यांचे फॉर्म जर असे थप्पीला पडले असले तर ते बिचारे एक तर न लिहिता वाचता येणाऱ्या माणसांना काय कळतं आहे कुठं काय असेल म्हणून. आणि जरी लिहिता वाचता आलं तर ते काय आपल्याला तिथले कागदपत्र त्यांचे उचकून देणार आहेत का?
त्यांच्या फाईल पडलेल्या ते त्याच्यात उचकून देणार आहेत का? केलं आहे का नाही केलं सांगणार आहे का? नाही सांगणार, फक्त झालं नाही एवढंच सांगणार. मग कशामुळे झालं नाही, काय झालं नाही, एवढंही कुणी आता समजून सांगत नाही सध्याच्या काळात, कारण तिथं गर्दी लई आहे, त्यांना समजून सांगायला वेळ पण नाही. पण मला फक्त एवढंच म्हणणं आहे का त्यांनी ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले त्यांच्या हातात त्यांनी त्यांनी ते करायला पाहिजे होतं आणि नाही केलं पण जाऊन द्या, ठीक आहे, नाही केले, पण इथून पुढं जरी आता ज्यांचे फॉर्म येते त्यांनी ते करायला पाहिजे. आणि ज्यांना वाटत असेल की बा आम्ही KYC केली पण आम्हाला पैसे नाही आले, KYC केली पण पैसे नाही आले, तर त्यांना एकच सांगणं की तुम्ही जाऊन परत बँकेत चौकशी करू शकता. जर बँकेवाले म्हणले KYC नाही केला, नाही झाली, तर तुम्ही परत तसा आहे तसा फॉर्म भरा आणि ताबडतोब उभा राहून KYC करून घ्या, कारण आता त्यांच्या भरोश्यावर फॉर्म सोडू नका, एवढीच माझी विनंती आहे. कारण गरिबांना खूप गरज असते, गरिबांना पैशाची 10 रुपये कुठून देण्याचा विचार करत असतात. काही काही मंजुरी करून खाणार येतं आणि ते काम बुडून आज तिथं उभे येतं. प्रत्येकाला आशाच असते, कारण त्यांना वाटतं जर समजा आत्ताच्या झंझटी जाऊन दे हो, आत्ता आपण म्हणू ते किती हप्ते देतात किती नाही, पण 2-3 हप्ते येऊन जर बंद झालं तर मग म्हणू शकतो समजा त्याचा काही फायदा नाही झाला, जाऊन द्या, लई झंझटी आहेत, लई पळावं लागतं. पण ते जर कायमस्वरूपीच जर राहिलं तर काही काही किती गरीब महिला आहेत, काही काहींना त्यांच्या मिस्टरांचा आधार नसतो, काही काहींना घरात काही मिस्टरांचा आधार असून उपयोग नसतो. असं किती कुटुंब मंजुरीवर जगणारे येतं, तर निदान त्यांचं तरी हे झालं पाहिजे आणि त्यांच्यासाठी हा संदेश आहे. तर जेवढं वाटेल तेवढा लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा आणि हा संदेश सगळ्या पोहोचू द्या, कारण ज्यांनी पण फॉर्म भरून दिलेत KYCचे, त्यांचे KYCचे फॉर्म जे अगोदर भरले गेले असतील तेच भरले गेले असतील, ज्यांनी ऑनलाईन केलं असेल त्यांचंच झालं असेल, आणि ज्यांनी बँकेत फॉर्म भरून दिलेत नाही फॉर्म भरून, तर त्यांचं शक्यता कमी आहे, कारण त्यांनी काही फॉर्मला KYC केली, काही फॉर्म तसेच टाकून दिलेले आहेत थप्पीला. तर पूर्णपणे आपली जोपर्यंत सरकारने मुदत दिली हे करायची तोपर्यंत आपण आपली दक्षता घ्या आणि तिथं जाऊन चौकशी करून या. एवढे कुटाणे करायचे, एवढे कागदपत्र काढायचे, अहो कागदपत्र काढायला तेवढे पैसे गेलेत, कोणाची झेरॉक्स नाही, कोणाचं आधार कार्ड नाही, कोणाचं काय नाही, तर कागदपत्र काढायला तेवढे पैसे गेलेत. आणि एवढे कुटाणे करून जर नाही झालं तर माणसाला शिनच येतो, आपल्याला येतो, तर ज्याच्याकडं नाही त्यांनी काय केलं असं, त्यांनी तर कामाचे खायच्या पैशातूनच 10-5 रुपये हे करून ते तिकडं पण भरले असते आणि त्यांना ते मोडावंसुद्धा वाटत नसते. आणि त्यावेळेस काही इथं हे भरावं लागतं, इथं 100 रुपये भरावं लागते, 50 रुपये भरावं लागते, काय करावं. पण तरी पण माणसांनी म्हणजे प्रत्येक महिलांनी अपेक्षेने केलेलं आहे की होईन बुवा आपल्याला, जाऊ द्या आता पैसे जातील पण येतील, आता पैसे जातील पण येतील, अशा आशेने केलेलं आहे. आणि जर त्यांचे फॉर्मच जर थप्पीला पडले असले तर कशी येतील.
म्हणून सगळ्यांनी चौकशी करा. ज्यांनी ज्यांनी असं ज्यांना ज्यांना अशी KYCचे कुठं नाही हे ते सांगितलेलं ना, KYC तर मला वाटतं शक्यतो सगळ्यांनाच सांगितलेली आहे. कारण तिथं कुणीच म्हणत नाही की आम्ही KYC केली नाही. तिथं गेलं ना तर डोकं आऊट होतं ऐकू ऐकू. KYC केली, 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, आणि हे म्हणतं मला आले नाही, ते म्हणतं मला आले नाही. आणि तिथं न येणारी पण आता तितकीच गर्दी आहे. आणि घरी ऐकत होतो तर बऱ्याचशा महिला पण घरी सांगतात का आम्हाला मॅसेज आला, पैसे पडले, म्हणजे आलेत पण बऱ्याचशांना, त्यांनी केली KYC, त्यांना होईन तेवढी. महिला पण भरपूर आहेत, पण ज्याचे मागं पडले त्याचे तसेच पडले थप्पीला. तर प्लीज त्यांची पण सगळ्यांची KYC झाली पाहिजे. म्हणून ज्यांना गरज आहे त्यांनाच, असं नाही का तिथं सरसकटच आहे आता. अशी तिथं काही अशी निवड नाही आहे का यांना गरज आहे यांचंच करू. त्याच्यामुळं सगळ्यांनी आपली आपली दक्षता घ्या आणि नसन झालं तर बसून करून घ्या. जाऊ द्या, गेले तर 10-5 रुपये आता जातील, पण समजा कायम जर स्वरूपी पेन्शिल म्हणून सारखं चालू जर राहिलं तर गरिबांसाठी फायदेशीरच आहे. गरिबांसाठी म्हणण्यापेक्षा सगळ्यांच्याच फायदेशीर आहे. कारण माणसांजवळ कितीही पैसे असले ना गडी माणसाजवळ, तर बायांना कुणीही पैसे देत नाही. त्याच्यामुळं त्यांचे त्यांच्या हक्काचे पैसे होते ना आणि त्यांचा भाऊ त्यांना टाकतोय, तर घ्यायला काही अडचण नाही. तर मग एवढंच सांगायचं होतं मला आणि ह्योच संदेश द्यायचा होता, म्हणून मी आज खास त्याच टॉपिकवर ब्लॉग बनवला. तर चला मग लाईक करा, शेअर करा, जेवढा वाटेल तेवढा शेअर करा लवकरात लवकर हा संदेश. म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती नसेल असं काही झालं, फक्त माणूस घरी काय म्हणतं, मी स्वतः म्हणत होते मी केली KYC, मी केली KYC, पण मला काय माहिती तिथं माझे पेपर थप्पीला पडलेत म्हणून. म्हणून असं कुणा बाबतीत घडू नये. तर चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या.